नगरपालिकेच्या माध्यमातून अंडरग्राऊंड गटर ही करण्याचं काम टेंडर झालं आहे. पिदास कंपनी गुजरातची यांनी हे टेंडर घेतलेलं आहे. हे काम होत असताना हे काम चांगलं झालं पाहिजे, क्वालिटीचं झालं पाहिजे, यासाठी प्रत्यक्ष या जागेवर येऊन भेट देऊन लोकांशी चर्चा करून या कामाबद्दल आम्ही ठेकेदारांशी बोललो. ज्या काही अडचणी असतील त्या जनतेलाही जनतेशी चर्चा करून ठेकेदारांना तशा सूचना देण्यात आल्या. हे आपलं महानगरपालिकेचं काम आहे.
आणि शासनाचं काम असल्यामुळे हे चांगलं झालं पाहिजे, कारण भविष्यामध्ये आता ही जवळपास 50 वर्षे 60 वर्षे गटरचं काम पुन्हा होतं नाही होतं. मग आपण एवढा पैसा खर्च केल्यानंतर जर चांगलं काम झालं नाही तर त्याचा त्रास हा सर्वसामान्य माणसाला त्याचा फटका बसतो, त्याचा त्रास होतो. आणि मग एवढं चांगलं काम असताना जर ठेकेदाराच्या दुर्लक्षपणामुळे आणि राजकीय पक्षाच्या दुर्लक्षपणामुळे जर कामाची क्वालिटी खराब झाली तर मग त्याचा त्रास आपल्याला येऊ शकतो. या भावनेतनं प्रत्यक्ष कामावर झालं 2 दिवसापासून सुरुवात झाली, जसं मला माहीत पडलं तसं मी इथे प्रत्यक्ष येऊन या कामाची पाहणी केली, लोकांशी बोललो आणि जसं जसं काम वाढेल तसं तसं पुन्हा येऊन जाऊन एक दिवसाआड मी प्रत्यक्ष या भागामध्ये भेट देणार आहे. काम चालू असलेल्या भागात प्रत्यक्ष पाहणी करणार आहे. मग त्याच्यावर क्युरिंग बरोबर होत आहे की नाही, ते पाईप बरोबर टाकले जात आहेत की नाही, त्या पाण्याचा फ्लो बरोबर निघेल की नाही, त्याला वॉटर लेवल जी घेतली गेली बा ट्यूब लेवलने ती घेतली गेली की नाही, या साऱ्या गोष्टी त्या ठेकेदारांना सांगितल्या गेल्या आहेत. त्यांच्या मेन मालकालाही सांगण्यात येतील आणि चांगल्या पद्धतीचं काम आपल्याला हे करून घेण्यात येईल, जेणेकरून आपलं शहर हे सुंदर आणि डासमुक्त, अंडरग्राऊंड गटर झाले म्हणजे वासही बंद होईल आणि डास जे तेही होणं बंद होईल आणि आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर राहील. या भावनेतनं हे काम आपण सुरू केलेलं आहे आणि नक्कीच हे काम चांगलं होणार आहे. कारण प्रत्येक एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड मी प्रत्येक भागामध्ये जिथे काम चालू आहे तिथे स्वतः सुपरविजन करणार आहे, प्रत्यक्ष येऊन पाहणार आहे आणि जनतेलाही विचारणार आहे. लोकांना जर वाटलं की हे काम चुकीचं झालं तर त्या ठेकेदाराला मी तिथे सूचना देऊन पुन्हा ते रिपेअर करून घेण्याची जबाबदारी माझी राहील. मला 100% खात्री आहे की ठेकेदार चुकीचं काम करणार नाही, कारण त्याला सूचनाच अशा दिल्या गेल्या आहे. ज्या वेळेला हे टेंडर त्यांनी घेतलं आणि भूमिपूजनाच्या वेळेला त्यांना तशा संमतीत ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत. नगरपालिकेचे सीओ साहेब त्यांनाही सूचना दिल्या की आपण प्रत्यक्ष लक्ष ठेवा, इंजिनियरांना सूचना दिल्या आहेत. आमदार लता सोनवणेच्या माध्यमातून हे काम चालू झालेले आहे. Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा यांच्या सहकार्य या साऱ्यांच्या माध्यमातून आपण हे शहर चांगलं व्हावं, सुंदर व्हावं आणि माझं शहर या भावनेतनं हे काम आपण घेतलेले आणि ते काम आपण करतो.